कराड-पाटण फोटोग्राफर असोसिएशन कराड चे वतीने कैलासवासी राम चव्हाण कुटुंबाला मदतीचा हात. कैलासवासी राम चव्हाण मदत निधी या संकल्पात सुमारे 65,000 एवढा निधी जमा झाला होता. सदर रकमेचा धनादेश कोपर्डे हवेली येथील सोमवार दिनांक 2 ऑगस्ट 2021 रोजी सकाळी कुटुंबियांना प्रदान करण्यात आला. यावेळी कराड-पाटण फोटोग्राफर असोसिएशन कराडचे अध्यक्ष श्री विजय शिंदे, उपाध्यक्ष श्री माधव चव्हाण बापू, श्री राम पाटील काका, श्री रमेश सगरे भाऊ, श्री जीवन पाटील, श्री राजेश शेडगे, श्री विजय कासर पाटील, श्री हनुमंत पाटील, श्री विनायक माने, श्री संदीप चव्हाण तसेच कोपर्डे हवेलीचे ज्येष्ठ नागरिक हरिभक्तपरायण मधुकर चव्हाण, श्री सुदाम तात्या चव्हाण, मोहन MB भाऊ चव्हाण, व्यसनमुक्ती युवक संघाचे विजय चव्हाण अण्णा, इंजिनियर श्रीकांत पाटील, दैनिक सकाळचे प्रतिनिधी जयंत पाटील उपस्थित होते. प्रारंभी कैलासवासी रामचंद्र चव्हाण यांना श्रद्धांजली वाहून असोसिएशन आणि रामभाऊ यांच्या आठवणींना श्री माधव चव्हाण बापू यांनी उजाळा दिला. समारोप करताना कोयना दूध संघाचे संचालक श्री सुदाम चव्हाण तात्या यांनी आर्थिक मदतीसोबत कुटुंबाला मानसिकरित्या आधारही दिल्याबद्दल कराड-पाटण फोटोग्राफर असोसिएशनचे आभार मानले गेले.
प्रथमतः कराड-पाटण फोटोग्राफर असोसिएशनचे सचिव कैलासवासी राम चव्हाण यांना असोसिएशनच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली. 2006 साली कराड आणि पाटण तालुक्यातील असंघटित असणाऱ्या फोटोग्राफर व्यवसाय बंधूंच्या संघटनेची, असोसिएशनची स्थापना व्हावी अशी संकल्पना जेव्हा माझ्या मनामध्ये आली, त्यावेळी माझ्यासोबत प्रत्येक घरी, प्रत्येक गावी जाऊन प्रत्येक फोटोग्राफर सभासद बंधूंची नोंदणी घेण्यापासून ते आज अखेर संस्थेचे अनेक कार्यक्रम असतील, प्रत्येक ठिकाणी सचिव म्हणून राम चव्हाण यांनी अतिशय नावलौकिक संस्थेला मिळवून दिला होता. असं हे प्रगल्भ नेतृत्व 6 जून 2021 रोजी आपल्यातून निघून गेलं. त्यांना देवाज्ञा झाली. त्यांच्या जाण्यानं त्यांचं कुटुंब पोरकं झालं. वृद्ध आई, पत्नी आणि मुलगा. संस्थेच्या माध्यमातून मी संस्थेच्या सभासद फोटोग्राफर बंधूंना विनंती केल्यानुसार सर्वांनी फुल नाही फुलाची पाकळी म्हणून असोसिएशनकडं मदतीचा हात दिला आणि त्या माध्यमातून रामच्या कुटुंबियांना या दुःखाच्या प्रसंगी, या संकटसमयी आम्ही ही मदत, रोख रक्कम मदत देऊ शकलो. सभासदांना पुढील काळामध्ये सुद्धा वेगवेगळ्या संकल्पनेला, जे काही संकल्प आपण करू त्यासाठी सहकार्य करण्याचं सुद्धा आवाहन करतो. आणि या संस्थेचे सचिव राम चव्हाण यांच्या कुटुंबाला जो मदतीचा हात आपण फोटोग्राफर माझ्या बंधूंनी दिला, त्यांनाही या ठिकाणी मी मनापासून धन्यवाद आणि आभार व्यक्त करतो. पुन्हा एकदा राम चव्हाण यांच्या आत्म्याला चिरशांती लाभावी अशी परमेश्वर चरणी श्रद्धांजली अर्पण करतो. धन्यवाद.
कुंभारगाव प्रतिनिधी अनिल देसाईसह पंचनामा न्यूज, संतोषी जगदाळे.